आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे वाघ बकरी. कोणता खेळ आहे? हा आपला वाघ आणि ह्या सगळ्या बकऱ्या. हा? आणि तुम्ही सुरक्षा रक्षक सगळ्या. हा वाघ काय करणार, ह्या बकऱ्या खाण्यासाठी प्रयत्न करणार. तुम्ही मात्र आपल्या बकऱ्या सांभाळायच्यात, त्यांना खाऊ द्यायचं नाही, त्या बकऱ्यांचं संरक्षण करायचं. कळलं? ओके. हा वाघ बाहेर असणार आहे आणि बकऱ्या आतमध्ये असणार आहे. तुम्ही त्याला आत येऊ द्यायचं नाही. आणि जर तो आत आला, बकऱ्या बाहेर पाठवून द्यायच्या लगेच, बकऱ्यांनी बाहेर पळून जायचं. तो आत आला की त्याला बाहेर जाऊ द्यायचं नाही, बाहेर गेला की आत येऊ द्यायचं नाही. हां, आणि तू बकरी पकडायची. वाघोबा बकरी पकडणार ना? ओके, चला खेळूयात. हा, चल बाहेर. हां, ओके. जरा जोरदार टाळ्या का. हा, चला जरा आत, आत जरा. Okay, 1 2 3 start. धरली बकरी, अरे बकरी धरली. बकरी अरे बकरी किती आले. शाबास. हा हा हा, चला आता आपण दुसरा वाघ करू. हा? चल कान्या वाघ, चल चल. हा चल कान्या. ओके, स्टार्ट. हा, कमान कमान कमान, चल. हा हा, व्हेरी गुड. बकरी झालेली आहे वाघाने. ओके. हा, पहा, या खेळामधून आपण काय शिकतोय पहा. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपली ताकद वाढते, मसल्स पॉवर वाढते. कारण आपण त्या वाघाला आत येऊ द्यायचं नाही किंवा बाहेर जाऊ द्यायचं नाही म्हणून तो जोर लावतोय आणि आपली ताकद वाढते. त्यानंतर पहा, आपण एकीनं हा खेळ खेळत होतो, युनिटी. ज्यावेळेस जिथं साखळी तुटली तिथूनच वाघ बाहेर गेलेला आहे. आणि जिथं साखळी तुमची मजबूत आहे तिथं वाघ बाहेर जाऊ शकला नाही किंवा आत येऊ शकला नाही. एकी आणि चपळता.
पाठलाग करताना किंवा बचाव करताना असे वेगवेगळे कौशल्य या खेळातून आपले वाढत असतात. शक्ती वाढते, चपळता वाढते, समन्वय वाढतो. कोणता खेळ खेळू आपण आता? वाघ बकरी. हा, व्हेरी गुड.